वाटपासंदर्भातली बातमी आहे. रात्री उशिरा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चर्चा करून काही खाते वाटप केल्याची चर्चा आहे. बहुतेक खात्यांचं वाटप अंतिम झाल्याची सुद्धा चर्चा आहे. आज खाते वाटप जाहीर होईल असंही सांगितलं जातंय. पुढील प्रमाणे पक्षनिहाय खाते वाटप होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आयत्या वेळेला काही बदल देखील होण्याची शक्यता आहे. आपण बघतोय राष्ट्रवादीकडे कृषी आणि सार्वजनिक आरोग्य जाण्याची शक्यता आहे, तर राष्ट्रवादीकडेच सहकार, पणन, सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा, कामगार विकास आणि रोजगार हमी ही खाती सुद्धा राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात. तर वित्त आणि नियोजन, त्याचबरोबर गृहनिर्माण ही खाती राष्ट्रवादीच्या वाट्याला जाऊ शकतात. तर काँग्रेसकडे महसूल, त्याचबरोबर ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा आणि आदिवासी विकास हे काँग्रेसकडे जाऊ शकतं. वैद्यकीय शिक्षण, शालेय शिक्षण अशा प्रकारची ही संभाव्य खातेवाटप आहे. महिला आणि बालकल्याण, रोजगार हमी, कामगार विकास ही खाती काँग्रेसकडे जाऊ शकतात. दरम्यान अधिकृत खातेवाटप झालेलं नाही अशा बातम्यांचा उगम कुठून आला ते शोधायला हवं असं मत व्यक्त करण्यात येत आहे.
काही चॅनलला असं आलं की आमच्या खाते आमच्या बाबतीत काही नाराजी आहे, विभाग कोणते वाटले, अद्याप तर अधिकृतपणे विभाग वाटले गेले नाही आणि आम्ही कोणीही खरं म्हणजे अद्याप बाहेरून पाठिंबा अशी चर्चा सुद्धा केलेली नाही. अशा बातम्यांचा उगम हा शोधला पाहिजे.